ए रील्स वाले जरा मागे या.
मंगेश दोन्ही दोन्ही राहू दे, तुमचे ओपन राहू दे.
नाही, दोन्ही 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 राहू देत तसं, त्यांचं बी द्या हातात. दादा दादा दादा, पुढं पुढं बघा पुढं.
जरा मंगेश पुढे बघा. हे महत्वाचे विषय, सर्वसामान्य लोकांचे, गोरगरिबांचे विषय आम्ही जनतेसमोर जाऊ आणि महाविकास आघाडी म्हणून मला खात्री आहे की आम्हाला शंभर टक्के चांगले उमेदवार हे आम्ही देऊ आणि त्या उमेदवारांना लोकांचा प्रतिसाद मिळेल आणि आम्हाला चांगले यश मिळेल.
अ, तुम्ही आता बोलताना सांगितलं की लोकांच्या मध्ये जे अ, फिरत असतात, लोकांच्या संपर्कात असतात, अशाच लोकांना तिकीट तुम्ही देणार आहात.
होय,
अ, आता जयंत पाटील यांच्यासोबत तुमची तिकीट वाटपासंदर्भात काही चर्चा झाली आहे का?
नाही, आमची राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट आणि जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते जयंतराव पाटील साहेबांची चर्चा चालू आहे आणि ती सकारात्मक चर्चा आहे. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांवर, उमेदवारांवर अन्याय होणार नाही या भूमिकेने आम्ही एकत्रितपणे सामोरे जातोय. उद्याही कदाचित आम्ही एकत्रित मुलाखती घेऊ आणि मला खात्री आहे की ह्या चर्चेला चांगलं एक स्वरूप मिळेल आणि चांगले उमेदवार आम्ही सांगली महानगरपालिकेच्या समोर देऊ. उमेदवार निश्चित करताना हा निकष महत्त्वाचा असतो की जो लोकांमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे, जो निष्ठावंत आहे, जो निवडणूक लढण्याची जिंकण्याची ज्यांच्यात क्षमता आहे, असे या ठिकाणी मूळ म्हणजे निकष की लोकांमध्ये असणारा कार्यकर्ता, लोकांचे प्रश्न सोडवून घेणारा कार्यकर्ता, असे सगळे निकष पाहून उद्या मुलाखतीत मुलाखती घेतल्यानंतर त्यांना उमेदवारी दिल्या जाईल.
अजित अजित
सांगली जिल्ह्यात आता मंगेश चव्हाण यांच्याबरोबर चर्चा सुरू झालेली आहे की मंगेश चव्हाण नाराज आहेत आणि इतर पक्षात आणि काय वस्तुस्थिती काय?
मंगेश चव्हाण इथंच आहे, मंगेश चव्हाण इथंच आहे. मंगेश चव्हाण हे अत्यंत धाडसी, धडाडीचे सांगली शहरातले एक आमचे नेते आहेत. युवकांमध्ये त्यांची क्रेज आहे, त्यांचं एक संघटन कौशल्य युथ काँग्रेसमध्ये काम केले. अजिबात ते नाराज नाही. अपेक्षा अनेक कार्यकर्त्यांना होत्या सांगली शहरामध्ये, परंतु आता एकदा जेव्हा निर्णय होतो तो आम्ही निर्णय घेत असताना सगळ्यांना विश्वासात घेतलेला आहे. आणि राजेश नाईक सुद्धा माजी नगरसेवक म्हणून त्यांनी महापालिकेत चांगलं काम केलेलं आहे, त्यांचा एक दीर्घकाळाचा अनुभव आहे आणि मला खात्री आहे की हे जे कॉम्बिनेशन आहे, कारण राजेश नाईक आज त्यांनी शहराची सूत्र हाती घेतली आहेत, मंगेश चव्हाणांना या ठिकाणी आज आम्ही कॅम्पेन कमिटीचं प्रमुख केलेलं आहे. मला खात्री आहे की या संपूर्ण कॉम्बिनेशनमध्ये सांगली शहरात काँग्रेस आणि महाविकास आघाडीला यश मिळेल.
काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर.
शिवसेनेला तुम्ही कुठे करताय का नाही?
गुजरातमध्ये आपल्याला अपयश आलेलं आहे.
शिवसेनेला तुम्ही महाविकास गावात.
नाही, तसं काही नाही आहे. शिवसेनेबरोबरही चर्चा चालू आहे. शिवसेना जो उबाठा पक्ष आहे त्यांच्यामध्ये आमचे स्थानिक नेते चर्चा करतायत आणि त्यांच्या ज्या काही मागणी आहे त्याच्यावरही आम्ही विचार करत आहोत.
अजित अजित दादांची
गुजरातमध्ये अपयश आलेलं आहे. जिल्हा अध्यक्ष आपण अ, भाजपमध्ये गेलेला आहे. तसंच मिरजेमध्ये जयंत काँग्रेसचे जीवावर मोठे आहेत, ते सुद्धा राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत.
नाही,
एकंदरीत पाहता कसं पाहता येईल येणारा काळ?
बघा, कुणी कुठं जायचंय त्यांना जाऊ द्या, लोकशाही आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही लोकांमध्ये जाऊ. कार्यकर्ता हा स्ट्रॉंग आहे. कार्यकर्त्यांच्या जीवावर नेते मोठे होत असतात. कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही सांगली महानगरपालिकेची निवडणूक ताकदीने लढू.
पण जे गेलेले आहेत ते
अजित अजित दादा एक मिनिट.
राष्ट्रवादी अजित
बाळासाहेब, शेवटचा
माघारी जे गेलेले आहेत ते माघारी येत असतील तर त्यांना तुम्ही प्रायोरिटीनं उमेदवार
ए
नाही, तसा काय विषय अजून आलेला नाहीये आम्हाला.
काही
मुद्दा असा, हे बघा, कोण कुठे गेले, अजून अजून उमेदवारी द्यायच्या आहेत, उमेदवारी माघारी होण्याची वेळ अजून आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना खूप काही कॉम्बिनेशन होत असतात. ते शेवटच्या क्षणापर्यंत अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू असतात. येणाऱ्या दिवसात कळेल जे काय असेल ते स्पष्ट होईल.
खासदारांना काही जण भेटतायत त्या गटातले जे
बाळासाहेब,
राष्ट्रवादी
भाजपमध्ये गेले.
बाळासाहेब,
राष्ट्रवादी अजितदादा गटाबरोबर तुमच्या आघाडीचे काही प्रयत्न चालू आहेत का?
नाही, मी आता त्याचं काही उत्तर देणार नाही.
नाही नाही ते ध्रुव ते ध्रुवी
स्थानिक पातळीवर मी सांगितल्याप्रमाणे अनेक चर्चा चालू आहेत, पण मी त्यावर काही आता उत्तर देणार
ते ध्रुवीकरणासाठी मतांच्या
साहेब, पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी, पिंपरी चिंचवड दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहे, मात्र मुंबईमध्ये काँग्रेसला बाजूला केलेलं
सांगलीचं काय?
नाही.
युती.
मला पुणे मुंबईचं आता काही माहीत नाही.
मतांच्या ध्रुवीकरणासाठी अजित पवारच्या राष्ट्रवादीला भाजप वेगळं लढवायला सांगतंय का?
मुंबईचं
तुमच्याकडे काय ऍक्शन प्लॅन आहे का ध्रुवीकरण टाळण्यासाठी?
नाही, ऍक्शन प्लॅन आहे, तो काय आहे तुम्हाला आत्ता मी सांगणार नाही. मी एवढंच सांगेन की आम्ही सेक्युलर विचारधारेने सांगली शहरातल्या सर्वसामान्य लोकांच्या विकासासाठी, त्यांचे अडलेले प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्य सर्व जाती धर्मातील लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही महापालिकेची निवडणूक लढवत आहोत. अशा विचाराने जे काम करतील अशा सर्वांना आम्ही सोबत घ्यायला तयार आहोत.